मी गेली होती माहेरी आणि येताना एवढं छान वातावरण. मिस्टरांना म्हटलं माझा एक फोटो काढला, त्यावर त्यांचं रिॲक्शन काय होतं हे तुम्हाला पुढे बघायला मिळेल. सकाळीच उठली, बिट्टूसाठी ते पराठा बनवला, आर्यनसाठी शेंगांची भाजी. काय करत आहेस?
अंड्याचे टपरे काढून देतो बाई. रोज सकाळी दहा
किती अंडे आणले? बापरे,
एक एक फुटेला माझं बाजरी
तेरे लिए दस अंडे लाए हैं मेरी माँ ने.
हा
काल येताना गावरान अंडे सुद्धा घेऊन आली मीनूसाठी. त्याने जी हाताची जखम आहे ती लवकर भरून येईल. लगेच धावत पळत अंडे आणले नाही गाई, पोरीला लागलं म्हणून.
पिवळं जखम बसते ना त्यानं, सोकून येते ना जखम.
अच्छा हो. आ?
आलीच नाही लवकर पोरी तर
धावत पळत जाऊ दे, अंडे आणू दे.
वावरात गेली काली, वावरात गेली परवा दिवशी माहीत पडल्यावर आली नाही ना. पोरीसाठी मामांगाचे किस्सा आहे तर बाया म्हणत नाही कसं गमते हो तुम्हाला एवढं म्हणून माहीत झाल्यावर नातू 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 बिमार, नात बिमार.
बरोबर आहे. नातू बीमार, नात बीमार, मुलगी बीमार, अंडी खाई. ओ my God, हे काय सुरू आहे?
हे बर्फाची पट्टी दिली डॉक्टरांनी.
अच्छा, मा ब्लू काय ब्रो
बर बर आतमध्ये, हा आतमध्ये बर्फ का काहीतरी आहे ते पाणी बर्फाचं.
है ना, म्हणजे जी सुजन आहे कमी होईल.
हम्म जास्त स्वेलिंग आहे म्हणे, फिरवत जा म्हणे याच्यावर, स्वेलिंग आहे.
ये मिनू
बाप रे, कसं आहे टंबुऱ्यासारखं फुल आहे, टंबुऱ्यासारखं. तुम्हाला तर माहितीच आहे, जोपर्यंत आमचे दात निघत नाही तोपर्यंत आम्हाला जमत नाही. अंघोळ करून किचनमध्ये आली, कुकरला लावली डाळ, त्यानंतर घेतला खाली बसून चहा. जाऊने बांधून घेतल्या, हाताला पिशव्या करायची होती त्यांना अंघोळ, कारण तिला जायचंय ड्युटीवर. सुट्ट्यांसाठी अर्ज तर केला पण सुट्ट्या काही तिला मिळाल्या नाही, कारण की सणासुदीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे तिची सुट्टी झाली कॅन्सल. एवढं हाताला लागलेलं असून सुद्धा तिला सुट्टी मिळाली नाही. वा रे वा. चहा झाल्यानंतर लगेच उठली, ते स्वयंपाकाची तयारी केली, दोन भाज्या केल्या, भात टाकला, मस्तपैकी पीठ मळून घेतलं. कारण हे घरातली सर्व कामं आवरून झाल्यानंतर मला जायचं होतं माहेरी. माहेरी आहे माझं थोडंसं काम. स्वयंपाक झाल्याबरोबर मावशी, आई, सासूबाई या तिघींनाही जेवण दिलं. सोबत मिस्टरांनाही म्हटलं लगेच नाश्ता करून घ्या. त्यानंतर मस्तपैकी साडी घालून मी ते झाली आहे तयार. या साडीचं मला प्रमोशन सुद्धा करायचं होतं, त्यामुळे मी आज साडीच वेअर केली. माझी तयारी झाली होती, मीनूची वाट बघत होती, कारण मीनूला पण आम्हाला एस पी ऑफिसला सोडायचं होतं, कारण तिची ड्युटी तिथे लागली.
हा
किती हे करून मी तिला केस करून दिले,
तरी तुझी मान तशी अंगात ना पहिल्यांदा सारा काढतो फक्त.
बेकार. खरंच एक हात लागला आणि सारी जिंदगी पलट दी हमारी.
आरू आरू केळी दे, दूध दे. हा केळ घेतं का? हा दे बाई, काय येड खा गरम केळ दूध गरम आहे.
चांगला आहे ग, एवढा काही खराब नाही. एकदा सुट्टी द्या म्हटलं तर सुट्टी देत नाही. जा ना तशीच, माझ्यासारखी स्थिती तशीच गेली असती. देऊ नाही, लावून देते ना, थांब ना. नाही, ते पण परफेक्टच लागलं पाहिजे.
करायची राहिली पाहिजे.
आ उघडते मम्मी तरी.
आई,
दाखव ना
ते बरं थोडंसं बोर रबर खाली वरून ओढता नाही येत आहे.
काय कसं वळू वर?
काय
हे खाली ओढणं, हे झाकलं गेलं पाहिजे, हे खालचं हे हे असं ओढ.
बापाचं नाव काय ना वर्दीवर पहिले
चलो.
हा?
ए पाण्याची बॉटल घेतली काय विचार का? चल कसं दिलं राहू दे ना आता, कसं कसं असलं तर काय होते. आता हाताला लागलेला आहे ना. ओ my God, सर्व तयारी झाली नाही, हातात काहीच नाही घातलं. मग इथे मस्तपैकी मी हिरव्या बांगड्या घालून घेतल्या आणि माझं इथे लुक कंप्लीट केलं. पर्स वगैरे घेतली आणि मी निघाली. आज साडी घातली आहे म्हणून जरा तुम्ही नोटीस केलं असेल ना, मी जरा जास्तच मटकत आहे. तशी मटकायची सवय मला जास्त आहेच, पण आज मी जरा जास्तच मटकत आहे. माझी तयारी झाली आहे, वाट बघतोय मीनूची. तिकडे माझे मिस्टर सारखे सारखे येत आहे, कारण मला जायचं आहे माझ्या माहेरी. माहेरी जाऊन तिथले बँकेचं काम आहे ते करून वापस यायचं आहे. आता इथे लगभग बारा वाजत आले. आता बिट्टूला पहिला इथून जायचं आहे, स्कूलमधून तिला घ्यायचं आहे. हो गया क्या बहन? चलो मेरी बहन. किती तू त्रास देतायस. देऊ का घालून? असं नाही तो बघतो पण देत नाही की मम्मी बस खाली मी देतो घालून. हम्म उसना कायलाच केलं ते आपण, नसतीची झंझट झाली.
बाजू की हे ना तोंडात टाकेले तर हिना खाणं तू खात जा ना हे गोळ्या.
<laughs> तोंडात टाकायला संत्रीच्या गोळ्या घे ना ग.
हो संतरी गोळ्या हात नाही चांगल्या आहेत ना.
हो दाखवते आता, एवढं म्हटलंस तर.
मग तुम्ही व्याटपणा करता बिचारी.
हो ना,
गाडी खात ना आपण काय करतो गोळ्या तोंडात टाकता.
खाते काय ग संत्रीच्या गोळ्या? मी असते ना एवढं नसतं केलं बरं बाई, दुखते.
कपडे नसते घातले तशीच गेली असती का तू?
मी ज्या कपडे असते ना त्याच्यावर गेली चप्पल घालून आणि तोंडाला बांधून तिथं बसली ती ड्युटी करत.
तसं नसते आमच्या खात्यात, तशा नाही चालत.
एक तर सुट्टी दिली नाही, येता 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 युनिफॉर्म घालून या असं थोडी ना असते.
कामात असते ते वेगळी गोष्ट आहे, नाही तर तिथं ऑफिसमध्ये कपडे
फक्त असं पकडू लागतं स्ट्रेट. पुढे का?
ते इलास्टिक वाकवते ती, हात नाही निघत तिथून, हात मोकळा करतो तुझा.
थांब थांब, वर कर वर कर काढ. आ मग आम्ही निघालो. इथे आहे समोर बिट्टूचं स्कूल. बिट्टूला सुद्धा सोबत घ्यायचं होतं. त्या स्कूल समोर गेली त्यावेळेस नर्सरीच्या मुलांना सुट्टी झाली होती. ताईला म्हटलं बिट्टूला आवाज द्या, आम्हाला जरा बाहेर जायचंय. बिट्टू येईपर्यंत मी तिथे उभी होती. बिट्टूला घेऊन मॅडम बाहेर आल्या, मला सुद्धा बोलवलं. आज मी तिला रेड कलरचा ड्रेस दिला नव्हता, त्यामुळे त्याबद्दल मला त्या विचारत होत्या. मी म्हटलं मॅम माझं लक्ष राहिलं नाही. मग तेवढं बोलून तिथून मी तिला घेऊन निघाली. घरामधून निघताना मी बिट्टूसाठी एक ड्रेस एक्स्ट्रा घेऊन आली होती. गाडीमध्येच कपडे चेंज करून घेतले.
ते हे टॉप तर माझ्यासारखं दिसत आहे, माझ्या टॉप सारखं दिसत आहे. हे माझ्या टी शर्ट सारखी टी शर्ट आहे, छान आहे. अरे बिट्टू खराब दिसत आहे. हे बघ बिट्टू, बघ बिट्टू.
बघितलं, आतमध्ये सोडून देतो ना जर, आतमध्ये सोडून देतो ना डायरेक्ट चेअरवर. हा डायरेक्ट चेअरवर. हा चल मग चलो.
अरे उलटा घातला नाही उलटा नका मला पकड.
तिला तिच्या ड्युटीवर सोडलं आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासासाठी. हा आहे अकोट रोड. तू कुठं गेली? आवाज नाही येत आहे. अरे चेंज केले कपडे, छान दिसत आहे. गांधीग्रामला आलो, इथे थोडंफार खायला घेतलं आणि तिथली फेमस गुडपट्टी सुद्धा घेतली. देतात देतात थांब. इथे पी पोरं ये समोर. चिप्स, इथे जिरा सोडा पिणं सुरू आहे. पण मजाल मला गंमत गंमत जरी म्हटलं असेल की पिते का ग, अ अजिबात नाही.
गजब बेइज्जती है।
तसं तर माझं माहेरी एक दीड वर्षानंतर जाणं होतं, पण या महिन्यात दोन वेळ माझ्या माहेरी चक्कर झाले, कारण की थोडंसं बँकेतलं काम होतं. लगेच गेल्या गेल्या पाच मिनिटं बँकेतलं काम झालं आणि आईच्या घरी गेली. इथे गेल्या गेल्याच बिट्टूने काढले इथे साबणाचे खोके, जे बिट्टूला नेहमी आवडते. थोडा वेळ बसलो आणि आईने कूलर सुरू केला. जसा सुरू केला त्यामध्ये काहीतरी अडकलं. परवा झालेली घटना अजून मनामधून निघाली नाही आणि इथे सुद्धा तसंच घडलं. बघ ना ते काल झालं ना झालं, आम्ही जरा हेच इथे आलं तेच ठाटा ठाटा ठाटा.
ते कॅच करते ना हे हवा हे ते काढलो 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 नाही ना.
हो ग, ते कार्ड पडलं खाली, ते पडलं.
तेच कार्ड लटकलं होतं का तेवढं? मी म्हणतो पन्नी फन्नी तरी काय.
पण नसते तर तुटला असता कूलर.
हे काय हे हे कसं म्हणजे ओढल्या गेलं ते आहे ना.
हम्म
करा चालू करा, जाऊ दे.
बघ जा, लांब राहत जा याच्या. बिट्टू बिट्टू बघ कशी शांत बसली.
ते वाट
तिला वाटलं इथेही झालं का तसं. आईचं सुरूच होतं, मी निघाली हे देऊ का ते देऊ का. खरं आहे, आईची जागा या जगात कोणीच घेऊ शकत नाही. प्रत्येक वेळी आलो किंवा ती पण माझ्या घरी आली तरी रिकाम्या हाती कधीच येत नाही.
नाही ना पोहोचल्यावर कोण कोण आहे?
जा हा आम्ही निघालो त्यानंतर एवढा काळोख झाला होता, असं वाटत होतं किती पाऊस येणार आहे आणि किती नाही. <laughs> बिट्टू साबणाचा खोका पण घेऊन आली का? नाही नाही अजून पण दिला याच्यात. हा पण दिला, हा पण बिट्टू घेऊन आली बघ, दोन दोन तुला खेळायला दिले आईने. ग्रीन कलर, पिंक कलर, ये आईने दिले तुला आईने. पंधरा मिनिटं आधी म्हटलं एक ठिकाण बघा आणि तिथे गाडी थांबून माझा एखादा फोटो काढून द्या. फोटो आणि व्हिडिओ काढायचं म्हटलं की कोणता माझ्या मिस्टरांना पहाड येऊन पडतो काय माहिती, ते अजिबातच माझा फोटो किंवा व्हिडिओ काढून देत नाही. पण मी म्हटलं खूप फोर्स केलं त्यांना, त्यानंतर त्यांनी माझा एक फोटो काढून दिला. तो फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते. त्या फोटोमध्ये माझा चेहरासुद्धा दिसत नाही. एवढं छान वातावरण होतं आणि मी मस्तपैकी साडीसुद्धा वेअर केलेली होती, म्हटलं काढावं. तर हा सुंदरसा एकच फोटो माझ्या मिस्टरांनी काढून दिला. कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग तेवढ्यातच पावसाची सुरुवात झाली. बिट्टू काय झाला? हे साबूनचे बॉक्स घे, डान्स करत आहे तिथं. बिट्टू काय झाला?
आई बाबा पाहिजे.
आई बाबा पाहिजे. हे बघ पाऊस बघ मम्मा, पुढे बघ पुढे, हे बघ हे. आता आपण घरी जातोय ना, ये पुढे बस माझ्याकडे ये. ती तर बॅग घेऊन झोपली. अरे तू तर झोपली होती, झोप झोप बाळा झोप. हसते ती हा बदमाश. घरी येत असताना माझे दोन हरवलेले मित्र सुद्धा मला इथे भेटले. आता लागली मला खूप भूक, आता दुखत आहे डोकं. परत आम्ही गांधीग्राममध्ये थांबलो. मगाशी आम्ही गुळपट्टी घेतली, आता तिळपट्टी घ्यायची होती, पण कोणाचकडे तिळपट्टी नव्हती. मग जशी अकोल्यामध्ये एंट्री केली तशी पावसाची तेवढी जोरात सुरुवात झाली. अभ्यास कर ग.
हा, आता घरी अभ्यास नाही करते, आता गाडीत तर अभ्यास आला. हा? आता घरी तर अभ्यास कर बरं, बघू दे बरं आता कसे अभ्यास करते घरी गेल्यावर तू. ए आरू.
हा, अभ्यास कर अभ्यास कर. चल आता. घरी आल्यानंतर मी केली पहिला पेटपूजा. बिट्टूला पण जेवण भरवलं, ट्युशनसाठी तयार केलं, तिला ट्युशनला सोडून घरी आली. त्यानंतर प्रमोशनचे व्हिडिओ होते जे शूट केले. साडेपाच वाजलेत आणि बाहेर तुम्ही बघू शकताय किती काळोख पडलाय. बाप रे, काळोख बघा काळोख. आणि आला पाऊस. साडेपाच वाजले, साडेपाच वाजता ही अवस्था आहे बाहेरची. पाऊस सुरू झाला.
बघितला आवाज? जा वाहून जासाल नाही तर.
असं वाटत आहे बाबा संध्याकाळी सात आठ वाजले.
त्यानंतर गेली लाईट. भूक लागली आहे, पास्ता खायचा आहे? भूत में. त्यानंतर दोन तासाने लाईट आली. मोबाईलचा टॉर्च आणि मेणबत्ती लावून थोडंफार काम मी इथे आवरून घेतलं होतं. लाईट आल्यानंतर भाजीसाठी मिक्सर काढून घेतला. आता केसाईने शेक देणार का मीनूच्या हाताला? आ अब केसाई रही गई. कोण देणार डाग? सुशीलाई.
उडून कुठूनच पडवते मला ते आता. डायरेक्ट उडी मारून आवाज राहताय ना,
नाही, ते हाताने हाताने असं बरोबर.
डायरेक्ट उडी मारून आवाज पाठवते मला.
आधी हे लाईना जखमा चोपून घे, हे बाद बसून जातात ते.
चटका तर लाव जरा.
हा, ते
एवढ्या काय हळूहळू बाबू बाबूच करत आहे तुझं.
हा, गरम गरम करत आहे
गरमही नाही झालं ते जळू दे ना पहिला केस.
असं तेलात भरवते ना पहिलं.
लय नको भरू ना.
थोडंसंच भरवायचं आहे, जास्त त्याच्यावर जाळव, दियावर जाळव आणि मग लाव चटके.
धरते. ते बोट धरते त्याले अशी, हा असं आहे ते.
भाजीसाठी सोयाबीनच्या वड्या मी फ्राय केल्या. त्या दोघींचं काम तिथे सुरूच होतं.
अहो, हे नाही करते त्या चटकाच देते एका जमानं काय काय शेका लागते. जसं जसं मांडते तुले. हा, ते लाईन, हा, एक आधी एक एक बोट घे. एक
नाही ग, त्याच्या दिव्याखाली पकड आणि जोरात चटका लाव तिथे, तर आराम मिळते बरं.
आरामान आरामान दे.
पाच मिनिट त्या दिव्यावर ठेव.
वरच्या वरच्या वरती घे. हा, तसं.
हा ठेव दिव्यावर ठेव अजून आणि मग चटका दे.
बस बस बस, काढ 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 ना.
आता लाव, आता ठेव. हा असं करावं लागते, मग बसते ते.
हा, तसं
आणि ते तिथे अकडाव आहे तिथे पण लाव.
तर पण बोट शकत आहे. हा, तसं थंड होते तर ती लावते, गरम होतं की कळा लावते.
जेवढा चटका लागेल जेवढा चटका लागेल तेवढी जखम लवकर भरेल, माहिती आहे.
असं घे, असं असं घे.
आई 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 आई.
थोडंफार दूध उरलं होतं, मग त्यामध्ये हळद टाकून मी माझ्यासाठी बनवून घेतलं हळदीचं दूध. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आजचा ब्लॉग इथेच संपला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.